दरवर्षीप्रमाणे पंचायत समितीच्या वतीने datta jayanti निमित्तानं येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप. नांदेड जिल्ह्यातील mahur येथे datta jayanti निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचायत समितीच्या वतीने गडावर datta jayanti निमित्त येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येत असतं. तसेच कृषी विभागामार्फत कृषी प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. यासाठी mahur पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुरेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक गट विकास अधिकारी अक्षय भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षी हे महाप्रसाद mahur येथील गजानन बाबा मंदिर येथे वाटप करण्यात येतो. या महाप्रसादाचा आयोजक आणि परिश्रम विस्तार अधिकारी कोठेवाड आर एस गावंडे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष व्ही एम जाधव, सचिव ए के बिरू, कनिष्ठ सहाय्यक जयराम केंद्रे, कनिष्ठ सहाय्यक संतोष डहाळे, ग्रामविकास अधिकारी बी बी कासदेकर, ग्रामसेवक R G Sarode, V N Paikkar, S R Chaudhari, A P Tiparse यांच्यासह पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी व ग्रामसेवकांनी या कामी परिश्रम घेतलाय.
पंचायत समिती mahurच्या छत्रछायेखाली mahurच्या सर्व कर्मचाऱ्या कर्मचारी वृंदातर्फे व सर्व कर्म पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक संघटना, ग्रामरोजगार सेवक संघटना, त्याचप्रमाणे संगणक परिचालक संघटना, तसेच सर्व अधिकारीगण यांच्या सर्व सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि कर्मचाऱ्याच्या स- संयुक्त वर्गणी करून हा महाप्रसादाचा कार्यक्रम मागील पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही इथे घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व कर्मचारी स्व स्व इच्छेने वर्गणी देऊन हा कार्यक्रम आम्ही इथं घडवून आणतो. आणि या कार्यक्रमामध्ये एक भाविक भक्तांना छोटासा नाश्ता म्हणून खिचडी आणि बुंदी असे आमचे दोन आयटम असतात. आणि या प्रसादाचा आम्ही सर्व भाविक भक्तांना लाभ मिळण्यासाठी आम्ही या प्रसंगी सर्वजण स्वइच्छेने सेवा अर्पण करतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गणेश चव्हाण, mahur, जिल्हा nanded.
Loknayak news.